<inate> नमस्कार शेतकरी बांधवांनो आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसं स्वागत आहे आज दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस सोलापूर कांदा बाजार भाऊ पोहोच तर शेतकरी बांधवांनो आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जास्त प्रमाणात आवक आलेली दिसून येत आहे तर शेतकरी बांधवांनो चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पोफिया सोलापूर कांदा मार्केट आवक दोनशे वीस गाडी किमान दर तीनशे रुपये कमाल दर दोन हजार शंभर रुपये तर सरासरी दर एक हजार तीनशे रुपये तर शेतकरी बंधवांनो आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांदा भाव वाढलेले दिसून आलेले आहेत थोडेफार तर शेतकरी बंधवांनो तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद